मंडळी नमस्कार. आज आपल्याबरोबर इकडे गदिये काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्याबरोबर देवांश आहे त्यांचा नातू, आभा रामा चिल्ले पिल्ले आपल्याबरोबर आहेतच. आपल्याबरोबर परेश मामा आणि कृष्णा मामा इकडे आहे. परेश मामा आणि कृष्णा मामा एकदम असे आपल्या इकडे ब्रुसली झालेले तुम्हाला इकडे दिसत आहेत. तर त्याचं कारण इकडे तुम्हाला हे पलीकडे तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आला असाल तर तुम्हाला हा तलाव नक्की दिसला असेल. हा जो तलाव आहे इथे आपलं तलावाचं पर्कोलेटेड पाणी इकडे आपलं अडकलेलं असतं आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ही जी सगळी वेगवेगळ्या सगळ्या ज्या वनस्पती दिसत आहेत, आपल्यापैकी बरेच लोक म्हणजे भारतातले आपले जे नागरिक आहेत त्यांच्यापैकी ऐंशी टक्के लोकांना वाटतं की हेच कमळ आहे. तर ॲक्च्युली हे कमळ नसून ही वॉटर लिली आहे, बरोबर काका?
बरोबर.
तर ही वॉटर लिलीचा हा एक छोटासा आपला तलाव आहे. ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या वॉटर लिली आहेत आणि ह्याच्यामध्ये ऑफकोर्स बाकीचे जीवजंतू, कारण हे सगळं नॅचरल आहे, त्याच्यामुळे इकडे साप, खेकडे, इतर जंगली मासे, आपले उरलेले काही इकडे तिकडचे पुरातले मासे, असे सगळे मासे बिसे आपल्या ह्याच्यामध्ये भरपूर आहेत. तर इथे आपण आज एक विशेष झाड लावणार आहोत आणि मी तुम्हाला आता इकडे गदिये काकांच्या विषयी सांगतो सर्वप्रथम. का गदिये काका आपण मला वाटतं एक वीस एक वर्षापासून आपण इकडे सगुणा बागेशी पंचवीस वर्षापासून आपला आज गदिये काकांशी संबंध आहे.
पंचवीस पंचवीस वर्ष आले.
आणि गदिये काकांकडे मे मोस्ट प्रॉबब्ली भारतातली सगळ्यात जास्त, बरोबर, भारतातली सगळ्यात जास्त जी कमळांचे प्रकार आहेत, कमळ आणि वॉटर लिली, हे त्यांच्याकडे सगळ्यात जास्त आहेत.
वाचवलेली.
खूप मोठे मोठे सगळे आपल्या इकडचे हस्ती, मोठे मोठे लोक, त्याच्यानंतर वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करणारे विद्यार्थी आणि ज्यांना ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये निसर्गामध्ये इंटरेस्ट आहे, असं काकांकडे त्याचं म्युझियम आहे, बरोबर काका?
बरोबर.
आणि त्यांनी भरपूर, आपण किती भागामध्ये आपण हे सगळं केलेलं आहे?
हे का फक्त हिमालय करून अख्खा भारत फिरलो कमळाकाठी.
छान.
पूर्ण भारतभर फिरून कमळ त्यावेळेस गोळा केले. ज्यावेळेस मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हतं, त्यावेळेस मी अख्ख्या भारतभर फिरलो. म्हणजे त्या ज्या राज्यात कमळ आहे असं माहिती पडलं त्या त्या राज्यात गेलो आणि कमळ घेऊन आलो.
सो बघा, काकांचं खूप त्याच्यामध्ये अभ्यास आहे, खूप त्यांची तपश्चर्या आहे ह्याच्यामध्ये आणि आपलं भाग्य आहे की काका सारखी लोकं आपल्याबरोबर जोडलेली आहेत. तर काकांनी आज आपल्याकडे खूप विशेष अशी वनस्पती आज आपल्याकडे लावायला आणलेली आहे आणि ह्याला काका काय म्हणतात त्याचं नाव?
व्हिक्टोरिया ॲमेझियनक हे एक हे केलं आपण हायब्रिडेशन केलेलं आहे न्यू बॉम्बे व्हरायटी म्हणून, की दोन व्हिक्टोरियांक मिळून हे एक टिटवी जात आपण निर्माण केली.
बरोबर, ॲमेझॉनमधलं एक व्हिक्टोरिया जातीचं ही वॉटर लिलीची जात आहे जी खूप मोठी होते. तुम्ही कधी कधी पाहिलं असेल की कमळाच्या पानावरती एखादा लहान मूल बसून जेवतंय, तर ती हीच प्रकार, ती व्हिक्टोरिया जातीची ही वॉटर लिली असते आणि ती ॲमेझॉनमधली आहे ॲक्च्युली. आणि ही सुद्धा जी जात आहे ह्याचं पानसुद्धा साधारणपणे बारा फुटापर्यंत मोठं होऊ शकतं, असं ताटासारखं गोल.
बारा फुटापर्यंत होऊ शकतं,
तर हे अत्यंत असं विशेष वनस्पती आहे. ऑफकोर्स आपल्या तलावांमध्ये कदाचित एवढे ते मोठे होणार नाहीत, कारण जेवढा मोठा तलाव तेवढं मोठं त्याचं ते होऊ शकतं पान.
तेवढी मोठं पान.
आणि हे आता त्यांनी हे छोटंसं पिल्लू इकडे आणलेलं आहे.
हे तुम्हाला दिसतंय याच्या पाया पानाखाली हे सगळे काटे काटे सगळे आहेत आणि हे त्याचं बियाणं आहे, हे त्याचं बी आहे, हे जे त्यांनी आणलेलं आहे आणि इथे तुम्हाला त्याचं बी दिसतंय, बरोबर काका?
हो, एकदम बरोबर.
ह्या बियापासून हे सगळे वनस्पती आता तयार झालेली आहे आणि ही लावण्यासाठी ऑफकोर्स आपल्या इकडे आपल्याबरोबर आपले परेश मामा जो आहे तो परेश मामा आपल्या इकडे पॉन्ड हाऊस तर सांभाळतोच, प्लस आपल्याकडे आणलेल्या जी विशेष वेगवेगळे जे वनस्पती आहेत ते सगळ्या वेगवेगळ्या विशेष वनस्पती शोभेच्या जगवायचं काम परेश मामाची स्वतःची, त्याचा हात त्याला ग्रीन थंब दिलेला आहे देवानी. ग्रीन थंब म्हणजे त्याचा अंगठा हिरवा आहे असं नाही, पण त्याला ते एक वरदान आहे की तो सगळी झाडं आपली जगवू शकतो. तर अशा प्रकारे काकांनी आपल्याला आणलेलं हे जे विशेष झाड आहे ते आपण लावणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये हे त्याचं तुम्हाला दिसतंय, हे त्याचं एक हे त्याचं फळ आहे.
होय.
ह्या फळामध्ये हे काकांनी त्यांच्या घरनं आपल्याला फळ दाखवण्यासाठी म्हणून आणलेलं आहे. ह्या फळामध्ये हे त्याचं खालचं फळ आहे सगळं, याच्यामध्ये त्याच्या बिया असतात आणि इथे वरती ह्याला पानं लागतात. हे जे तुम्हाला दिसतं इथे वरती त्याची फुलं असतात, फुलाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा फुलाच्या पाकळ्या इकडे लागलेल्या असतात आणि हा त्याचा मधला भाग आहे. ह्याच्या उलटं आपलं जे कमळ जे असतं, कमळाच्या मध्येच म्हणजे कमळाच्या ज्या पाकळ्या असतात त्या अशा असतात आणि मध्ये एक शॉवर येतो, त्या शॉवरमध्ये असतात. आपण हे जरा जस्ट आता हे थोडंसं उघडून बघूया कसं दिसतंय. ह्याच्या आतमध्ये त्याच्या वेगवेगळ्या असतात बिया, ह्या बियाणं आपण बघूया. हे विशेष असतं मंडळी, हे आपल्याला जनरली बघायला मिळत नाही.
नाही, कागद फार कठीण होतं,
हे बघा,
अजून कच्चं आहे.
अजून हे सगळं कच्चं आहे पण ह्याच्या आतमध्ये तुम्हाला दिसतंय बघा, बरोबर, ही त्याची बी आहे, बरोबर.
हे बी, हे कवच असतं बीचा वर आणि हे आतमध्ये हिरवं बी आहे
हे बघा, ही त्याची बी आहे. सो अशा प्रकारे हे असं युनिक आहे. ह्याची जी हे त्याचं वरचं कवच आहे.
आणि हे कवच आहे त्याचं.
आणि आपल्याला मखाने माहिती असेल का, का मखाने आणि हे एकच का, ह्याचेच मखाने बनवतात का?
नाही, मखाने ह्याचे नाही बनतात. मखाने ह्याच्यावानीच एक अलग व्हरायटी आहे की ज्याची पानं प्लेन येतात आणि खालून वरून काटे असतात आणि मखाण्याची केकी केली जाते, याची खेती होत नाही.
हम्म हम्म बरोबर, ओके. तर ही वनस्पती पूर्णपणे वेगळी आहे. ही शोभेची वनस्पती आहे किंवा एक वेगळ्या प्रकारचं त्याचं फुल असेल, बरोबर काका?
हो,
हे फुलाचं सुद्धा दोन रंग होतात ना त्याचे, म्हणजे हां हां
दोन दोन रंग, ॲक्च्युली चार रंग आहे, पण आपल्या भारतामध्ये अजून चाळी चाळी दिवस ते उमललं गेलं नाही आहे.
हम्म
पण ॲमेझॉनमध्ये जेव्हा मी याच्यावर अभ्यास करायला लागलो तर आता माहिती पडलं की हे फुल चार दिवस उमलतं आणि पाचव्या दिवशी पाण्यात जातं.
त्याच्यामध्ये कसले तरी ह्या आहेत बघ अंडी.
पहिल्या दिवशी एकदम पांढरा कलर, दुसऱ्या दिवशी थोडा पिंक, नंतर डार्क पिंक आणि एकदम पिंक किंवा ला लाईट लाल, थोडा जागा लाल आणि एकदम लाल आणि पाचव्या दिवशी ते फुल पाहण्यात जातं. पण आपल्या इथे कारण दोन दिवस उमलतं, पहिल्या दिवशी पांढरा आणि दुसऱ्या दिवशी पिंक किंवा लाल, आणि हे नाईट ब्लूम आहे. जसं चंद्र गोट्यावर येईन तसं हे फुल उमलायला चालू होतं.
सो अशा प्रकारे हे विशेष असं झाड आहे ते आपण आता आज लावणार आहोत. विशेष वनस्पती आपण लावणार आहोत, विशेष माणसाने आपल्याकडे आणलेली आहेत, ते विशेष प्रेक्षक आपल्याकडे सगळे आहेत, बरोबर देवांश? आणि इकडे आभारमा पण आहे, ह्याच्यावरती कसली तरी ती अंडी आहेत, कुठच्या तरी स्नेलची आहेत का बेडकाची आहेत?
बाबा, ते स्नेलची अंडी आहेत. स्नेल.
गोगलगाय.
गोगलगाईची आहेत का अंडी? बरं ठीक आहे, इथे गोगलगाईची ती अंडी आहेत.
हम्म.
आणि परेश मामा, आपण काय काय इकडे तयारी केलेली आहे?
हे आपला तलावामधलं चिखल आहे
ओके
आणि कोरडी माती आहे, त्याच्या बाजूने लावायला म्हणजे थोडा सपोर्ट राहील.
ठीक आहे, मग तू इथेच लावून आतमध्ये ठेवणार आहेस?
हो, इथेच लावून आतमध्ये नंतर खरडा
हा, इथे लावून आतमध्ये ठेवू आपण.
ठीक आहे ठीक आहे, लावा.
केलेला आहे, त्या खरड्यामध्ये
ठीक आहे,
बघ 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 बघ, लय लय खाली जाणार होत नाही ते, मुळ्या बारीक आहे याच्या.
वरच्यावर लावायचं एवढं, बरोबर?
थोडं वर घे, अजून वर घे. गटर माती.
आबा मदत कर.
बस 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 बस. आता कोरडी माती टाकून द्यायचं कधी नाही फक्त. बस बस.
त्याची पानं वरती तरंगायला पाहिजेत ना
हम्म.
पानं तरंगायला पाहिजेत वरती.
हा,
खोल आहे ना पाणी ते.
मग आली का इथे ठेव.
इथे पायापाशी.
हा, तरी चालेल. गाव थोडं मोठं झालं की मग अजून आत घ्या पाहिजे.
मामा बघा तुम्ही जरा विचार करा,
जे थोडं मागं पाहिजे बस. मग दिकन तुम्हाला एक आठ दहा पंधरा दिवस इथे ठेवलं ना डोळ्या पुढं की माहिती पडेल आपल्याला.
ते पान सरळ कर, मला वाटतं पान
टोपल्याच्या भोवती माती टाकतो, टोपला खाली जायचा.
नाही ते बरोबर पान
पान सरळ करायला का ते लाल झालं ते?
नाही ते पानच आले.
सरळ आहे, सरळ आहे.
बरं ठीक आहे. सो अशा प्रकारे मंडळी आपल्या इकडे ह्याचं आता एक प्रकारे रोपण झालेलं आहे आणि आपण अशी आशा करूया की हे सगळं आपल्याकडे छान उगवेल आणि ह्याचं तुम्हाला आल्यावरती ह्याचं जे मोठं पान आहे ते तुम्हाला इकडे आल्यानंतर कधीतरी पुढच्या वेळेला
कारण आधी तीन महिन्याचे मोठं पान होऊन फुल पण चालू होईल. म्हणजे कारण मार्च महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात घ्यावं फुल यायला पाहिजे की आपण आजच्या धरतो.
सांभाळू ना त्याचं हे लागेल.
मग कारण लावल्यापासून अधिक महिन्यात हे फुलांवर येतं.
अडीच महिन्यामध्ये त्याचं फूल साधारणपणे तुम्हाला दिसेल. सो अशा प्रकारे खूप विशेष आपण हे लावून झालेलं आहे आणि आपण असं इमॅजिन करूया की आपल्याकडे हे सगळं क- झाड जगतंय आणि व्यवस्थित राहील. काय परेश, काय मामा, कृष्णा मामा? हां, ओके. आभार मामा, धन्यवाद देवांश, thank you. एवढ्या लांब आला. काकांचं आळंदीला, बरोबर,
हां, ओम कमळबाग म्हणून आहे.
ओम कमळबाग म्हणून आहे आणि ते सगळं हे पूर्ण आवडीसाठी करतात. मी काकांचा नंबर आणि त्या जागेचं अ, नावसुद्धा तुम्हाला सगळं जे आहे ते व्यवस्थित पत्ता बित्ता सगळं देईन. आपल्या इकडे परवानगी आहे का लोकांना यायला?
हो,
तिकडे लोक येऊन बघू शकतात, त्यांची बाग बघू शकतात. अ- अडीच तीन महिन्यामध्ये की आत्तासुद्धा त्यांच्याकडे भरपूर फुलं आलेली असतील. आणि आपण भारतीय लोकांनी मिळून ह्याच्याविषयी जास्तीत जास्त रिसर्च करायला पाहिजे, ह्याच्याविषयी जास्तीत जास्त इंटरेस्ट घ्यायला पाहिजे आणि हे कमर्शियलीसुद्धा कसं काय व्हायबल होऊ शकतं ते आपण बघायला पाहिजे. अ, कमळ काकडी खूप मोठ्या प्रमाणात आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर मखाने जे आज बऱ्यापैकी लोकं खातात ते मखानेसुद्धा ह्या लिली व्हरायटीपासून बनवले जातात. खूप बऱ्यापैकी खूप मोठा ह्याच्यामध्ये कमर्शियल इंटरेस्टसुद्धा होऊ शकतो आणि सहज जगणारे ही झाडं आहेत सगळी, अत्यंत सहज जगणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. तर अ, धन्यवाद काका, thank you very much.
धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.